स्वयंभू श्री साती आसरा माऊली प्रतिष्ठानमार्फत चैत्र Navaratri निमित्त बायांचा पाडवा सोहळा प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात कुलाबा येथे साजरा करण्यात आला. मोरया मंदिर जमशेटजी बंदर कुलाबा कोळीवाडा गावठाण कुलाबा मुंबई येथे ह्या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. स्वयंभू श्री साती आसरा बायाच्या पूजनासह आरती घेऊन कार्यक्रमाला प्रारंभ झाला. मानपान तळी भरून परंपरेप्रमाणे देवीचा जागर करून चहापान केले. कोळी समाजाच्या ज्येष्ठ अनुभवी व्यक्तिमत्व असलेल्या किसनाबाई जगन्नाथ कोळी कुटुंबाच्या वयोवृद्ध यांना स्वयंभू साती आसरा मातेचा दृष्टांत झाला. त्यांचा मानपान करून सत्कार करण्यात आला. सर्व देवी भक्तांनी कार्यक्रमात सहभागी होऊन तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. संध्याकाळी 7:30 वाजता देवीचे तेळवण या सदराखाली कुलाबा कोळी जमातीचे देवस्थान खंडोबा मार्तंड भैरव येथून मिरवणुकीने वोटी मानपान घेऊन वाजत गाजत स्वयंभू श्री साती आसरा माऊलीचे दर्शनासह तळी भरणे तेळवणासह नाचत गाजत भंडाऱ्यासह संपन्न झाले. चैत्र Navaratri नववर्ष पाडवा सोहळा निमित्त कार्यक्रम 30 मार्च ते 5 एप्रिल 2025 पर्यंत आयोजन करण्यात आले आहे.